झाला पाडवाला, सणामागे सण, सणामागे सण, बायका म्हणते ते कुणी त्याला पंचांगण हात ना हात पुराण लाकूड आमचं दुखायला लागलं. दोन तीन सण फक्त तुम्हाला येतं आणि तीन सणाला त्या ठिकाणी नमाज पडताना आधी पाच पंचवीस माझे पोरं या ठिकाणी दोस्त जायची खराटे घेऊन पुरी पाट्या घेऊन नीटनेटकं करायचं, सणा दिवशी नमाज पडायची. रफीबाई आपणा मशिदे दर्शन घेऊन आला.
Battery switch off झालं.
किती वर्ष मी तळमळ तुम्हाला सांगत होतो प्रामाणिकपणे, ते तळमळीच आहे, लय वाईट आहे, बरोबर. काय तर केलं पाहिजे. संधी मिळाली का असा झटका दिला की देशानं बघितलं पाहिजे की ईदगा माझा देश आहे. कुणाला काय वाटतंय काय नाही, मी कोण आहे काय आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातला आहे, मला काय तुम्ही सांगताय माझं तुम्ही कोण, हिंदू तो माझ्या रक्तात, त्यामुळे मला काय कोणी शिकवायची गरज. आम्हाला शिकवलं श्री शाहू महाराज, आम्हाला शिकवलं आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला शिकवलं छत्रपती संभाजी महाराज. त्या शिकवणी घेऊन आम्ही अठरा पगार जात सगळा धर्म आपला इथं मानव जात की आपल्या ही शिकवणारी जी शिकवण आहे ती घेऊन आम्ही पुढे निघालो. आणि आज भावनेत येऊन या जाणीवेतून मी या फक्त जीवनात जे काय उरलं सुरलं माझं आयुष्य, आता वयाची सत्तर वर्ष आहे, लढता लढता भाई गणपतरावजी देशमुखांच्या विरोधात गुडघं सगळं तिथं चकाचूर चुरा झाला. उद्या गवळ्याच्या दवाखान्यात घेऊन जावा आणि बघा तिथं चुरा आणि भुगा किती दिसतोय तुम्हाला फोटो. तरी सुद्धा मी बोलतोय, फलटणला फोटो काढला होता रणजित निंबाळकरांना, निंबाळकरांची आई रडली फोटो बघून, इतका चुरा झाला तरी थांबत का नाही, थांबलो नाही मी, अजून थांब, अजून मी ऑपरेशन गुडघ्याच केलं नाही. कालवा उठला गुडघ्याचं ऑपरेशन झालं, पोटाचं ऑपरेशन, कशाचं काय कशाचं. ही लढाई दोनशे कोटी विकासाला आहे. काल ऐंशी कोटी घेतलं. साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती. आंबेडकर पुतळ्याच्या उद्घाटनाला पन्नास लाख देतो म्हटलं, विमानात बसण्याआधी तुम्हाला पैसे मिळत्याल, सोलापूरला पोचण्याच्या आधी रफीबाई नदाफच्या व्हॉट्सअपला पन्नास लाख रुपये नगरपालिकेच्या नावानं पण द्यायला लागले. रफीबाई खरं आहे का खोटं आहे? आनंदभाऊ खरं आहे का नाही? हे ऐंशी कोटी रुपये मिळाला आपल्याला, बिंदास्त रवा काळजी करू नका, अजून दोनशे कोटी आणायला जाईल. आनंद मानेच्या कारकिर्दीत नव दोनशे कोटी रुपये घेऊन आला तरच लावता शहाजी पाटील आहे. आणि मला दाखवून द्यायचं आहे. याआधी दादा भाषणात सारखं सारखे बारामतीमध्ये मी कसं केलं बघा, तुम्ही टीव्हीला बघितलंय, त्यात बाटली पिटली. बाकी मंत्री चिल्ल तू एकट्याने केलं का, आमचं बिमचं काय आहे का नाही म्हणून. पण मी दादाला इतकं सांगतो, दादा तुमचा आदर्श कामात घेतलेला शहाजी पाटील आहे.
दहा वर्ष अजित दादा मी खांद्याला खांदा लावून केले. मी त्यांचा कडवा कट्टर समज अजित दादा कोणतं शहाजी पाटील बोलू देत. अजित दादाविषयी कोण काय बोलतात, दान दिशी म्हणताना धपका देतो. दोन दोन तीन हजार माझी भांडणं झाली असते. त्या दादाचं काम कसं करावं, कसं नियोजनबद्ध करावं हे मला माहीत. आणि दीपक आबा म्हणतोय कारभार कोण बघतोय, मला लाजतोय का लागा काय कळत नाही मला. काय काय लगीन बिगीन नाही का बाई, एखादी नाव नवऱ्या नाव घेताना असा की खणखणीत बापूचा कारभार फिकनादा बघतोय, लाजा यायला लागलाय. मी सांगतो तुला, गेली पंचवीस वर्ष सुभाष नानाचा बापूचा कारभार बिघडला. त्याला मेंदू दिला देवानं, त्याला डोकं दिले, ती लिहितंय करेक्ट, त्याला खाती माहीत आहे, ती कुठल्या खात्यातनं किती कसं पैसे मिळतात माहीत आहे. एखाद्याला बुद्धी देवाने दिली, त्या बुद्धीचा वापर जर जनता जनार्दनासाठी केला, हे जगा पोटात गोळा उठायला लागलाय मला कळलं. कोणावर टीका करायची नाही, वेळ काय टीका करण्यासाठी. प्रश्न आहे स्वाभिमान. चालू आमदार तरुण, राजकारणाचा अनुभव, खटं टोणपं खाल्लं नाही. एक भाई गणपतराव देशमुखांची त्या प्रचंड मोठी मिळालेली सहानुभूती आणि दीपक आबाचं माझं लागलेलं भांडण, त्याच गड्याचं पद्धतशीर मलई खाऊन मुंबईला गेला. आम्ही काम करू नका असं काय संकुल आपण त्या गणपतराव आबाने मला पाडलं नव्हतं तेवढी या बाबांनी मोठ्या भागात पाडलं, घाबरून सोडले त्यात, भेलय ती बोलत नाही. ठेव माझ्या डोक्यावर हात म्हणा, तू घाबरला लागणार पंढरपूरच्या रेस्ट हाऊसला, खरं सांग मला, चर्चा काय त्या मला माहीत आहे ते. का स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख जिवंत असतो त्या घराकडून वाकड्या नजरेने काही गोरे साहेब बघतात. जयाबाबा तुम्ही त्या घराकडे बघू शकला नसता, पण त्या घरातल्या लेकराला तुम्ही धमकावून नको ते राजकारणी वळणं लावले, बरोबर झालं नाही. मला जया भाऊ माझे जेव्हा भावाचे मित्र आहे, परंतु त्यांची सांगोल्या बाबतीत निश्चितपणानं राजकीय भूमिका चुकली ही माझा स्पष्ट स्वच्छ दावा आहे. हा दावा मी काही झालं तरी पाठीमाग घेणार नाही. राजकारणाच्या सगळ्या घड्याच्या वीज कुठून टाकल्या येऊन एका आठ दिवसात, हे आमचं दुःख आहे. स्वाभिमानासाठी उद्याची लढाई खेळायची आहे, सांगोल्याच्या विकासासाठी लढाई खेळायची आहे. आणि जिथं दिसत.